बिअर पिण्याची सर्वात योग्य वेळ कोणती? रात्री की सकाळी? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की शेअर करा. बिअर कधी प्यावी? रात्री की सकाळी? बिअर पिण्याची सर्वात योग्य वेळ कोणती ते जाणून घेऊया. आजकाल काही लोक कामाचा ताण किंवा थकवा दूर करण्यासाठी बिअर पितात. थंड बिअरमुळे तुम्हाला काही मिनिटांमध्येच थकवा दूर झाल्याची आणि ऊर्जा मिळाल्याची भावना येते. मात्र बिअर पिण्याची योग्य वेळ कोणती असा प्रश्न अनेकदा उपस्थित केला जातो. सकाळी की रात्री? हा मुद्दा सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून बिअरचा शरीरावर होणारा परिणाम वेळेनुसार बदलतो. म्हणून सकाळी बिअर पिणे चांगले की रात्री हे जाणून घेणे अगदी महत्त्वाचे आहे. सकाळी बिअर पिणं योग्य? सकाळच्या वेळेमध्ये बिअर पिणं अजिबातच योग्य मानलं जात नाही. सकाळच्या वेळेमध्ये शरीर डिटॉक्स मोडवर असतं आणि पचनक्रिया रिकाम्या पोटी सुरू होतं. अशामध्येच दारू शरीरात जलद गतीने शोषून घेतली जाते, ज्यामुळे नशा अधिक होऊ शकतो. रक्तातील साखर कमी होते. परिणामी दिवसभर सुस्ती, घेरी येणे किंवा थकवा जाणवतो. शिवाय ही सवय हळूहळू व्यसनाधीनतेत विकसित होऊ शकते, जी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या हानिकारक आहे. रात्रीचं बिअर पिणं. रात्रीच्या वेळी बिअरचे सेवन करताना ती संतुलित आणि नियंत्रित प्रमाणात घेणे श्रेयस्कर ठरते. यासोबतच हलका आहार घेणे अधिक फायदेशीर आहे. हलक्या आहारासह बिअर प्यायल्यास शरीरातील अल्कोहोलचे प्रमाण एकाएकी वाढण्याऐवजी हळूहळू शोषले जाते. यामुळे बिअरचा परिणाम सौम्य होतो आणि झोपेच्या गुणवत्तेवर कमी नकारात्मक परिणाम होतो. कोणती वेळ योग्य? आरोग्य तज्ज्ञांनुसार बिअरसह कोणतीही दारू सकाळच्या वेळेमध्ये घेऊ नये. सकाळची वेळ योग्य नसते. जर कुणाला बिअर प्यायची असेल तर आठवड्यात मर्यादित प्रमाणामध्ये प्यायला हवी. रात्री उशिरा मद्यपान न करता लवकर करणे देखील सुरक्षित मानले जाते. त्याचा झोपेवर कमी परिणाम होतो. शरीराला पचन करण्यास सोपं जातं. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमी मद्यपान कमी प्रमाणामध्येच करावे आणि त्याचं व्यसन लावून घेऊ नये. सर्वात योग्य वेळ दुपार किंवा संध्याकाळ. दुपारच्या किंवा संध्याकाळच्या वेळी शरीराचा मेटाबॉलिझम सक्रिय असतो, ज्यामुळे अल्कोहोलवर अधिक कार्यक्षमतेने प्रक्रिया होते.
जेवणासोबत. बिअर नेहमी जेवणासोबत किंवा काहीतरी खाल्ल्यानंतरच प्यावी. यामुळे अल्कोहोल रक्तात हळूहळू शोषले जाते आणि त्याचा तीव्र परिणाम होत नाही. झोपेच्या तीन चार तास आधी. जर तुम्ही रात्री बिअर पित असाल तर झोपण्यापूर्वी किमान तीन ते चार तास आधी प्यायला हवी, जेणेकरून त्याचा झोपेच्या गुणवत्तेवर कमी परिणाम होईल. थोडक्यात, आरोग्याच्या दृष्टीने सकाळी बिअर पिणे टाळावे आणि दुपारच्या किंवा संध्याकाळच्या वेळी जेवण करून संतुलित प्रमाणामध्ये त्याचे सेवन करणे चांगलं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका.